पावसाळा सुरू झालाय, मग याच पावसात व्हायरल पासून कसं वाचायचं? तुम्ही सुद्धा पावसाळ्यात सतत आजारी पडत असाल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पावसाळ्यात हवामान दमट असतं, पाणी साचलेलं असतं, अन्न हे पटकन खराब होतं आणि डासांचं राज्य हे सुरू झालेलं असतं. यामुळे आपल्याला पोटाचे विकार, सर्दी, ताप, डेंग्यू, मलेरिया असे एक ना अनेक त्रास होऊ शकतात. त्यामुळे आपण लगेचच आजारी पडायला लागतो. तर मग या पावसाळ्यात आपलं आरोग्य जपण्यासाठी नेमकं काय करायचं आणि काय टाळायचं हेच बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. So let's start. पावसाळ्यात कराव्या अशा काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या? तर सर्वात आधी म्हणजे स्वच्छ पाणी प्या. पावसात पाण्याचे स्रोत हे बिघडतात आणि बॅक्टेरियामुळे पोटाचे विकार होण्याचा धोका हा अधिक वाढतो. त्यामुळे उकळून, फिल्टर करून किंवा बॉईल केलेलंच पाणी तुम्ही प्यायचंय. शिवाय अधूनमधून डिटॉक्स वॉटर घ्या, जसं की लिंबू, पुदिना किंवा लवंग आलं टाकून उकळलेलं पाणी घ्या. याने काय होतं तर आपलं पचन हे सुधारतं आणि शरीरातून विषारी घटक हे बाहेर टाकले जातात. आणखी एक सोपी सवय म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणं. यात तुम्ही जर लिंबाचा रस आणि मध टाकून प्यायला सुरुवात केली तर याने तुमचं संपूर्ण शरीर हे डिटॉक्स होतं, तुमचं पचन सुधारतं आणि तुम्हाला सर्दी खोकल्यापासून सुद्धा यामुळे संरक्षण नक्कीच मिळतं. दुसरं म्हणजे निरोगी म्हणजेच चांगलं अन्न आपल्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. बाहेरचा भजी, वडापाव, पावभाजी खाण्याचा मोह हा पावसाळ्यात कोणालाच आवरत नाही, पण ही खवय्यांची मजा कधी कधी आपल्या पोटाच्या दुखण्यामागे सुद्धा नक्कीच बदलू शकते. बऱ्याचदा मसालेदार तळलेले पदार्थ आपण खातो तर ते खाणं आधी टाळा आणि शक्यतो घरचं कमी तेलाचं जेवण खा. भरपूर फळं, भाज्या, ताक, दही याचा तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समावेश करा. उघड्यावरील पदार्थ खाणं पहिला टाळा. रस्त्याच्या कडेला असलेल्या चाट गाड्यांवरील चाट खायला जर तुम्हाला आवडत असेल तर पावसाळ्यात तुम्ही ते खाताना नक्कीच दक्षता बाळगली पाहिजे. पावसाळ्यात रस्त्यावरील पदार्थ खाल्ल्यानं तुमच्या आरोग्याला गंभीर हानी पोहोचू शकते. उघड्यावर मिळणाऱ्या पदार्थ किंवा इतर गोष्टी हे आपल्या शरीराला हानी पोहोचू शकतात. तज्ज्ञांच्या मते उघड्यावर मिळणारे खाद्यपदार्थ पाहताना जरी ते चविष्ट दिसत असले तरी त्यात अनेक विषाणू असू शकतात जे आपल्या आरोग्याला हानी पोहोचवण्यासाठी पुरेसे असतात. पावसात तुम्ही स्ट्रीट फूड किंवा जंक फूड पूर्णपणे टाळा, त्यामुळे इथे विषाणूंचा धोका हा अधिक वाढत जातो आणि त्यामुळे नंतर डायरिया, उलटी, फूड पॉइझनिंग हे सुरू होतं. म्हणूनच घरात बनवलेलं अन्न खाणं तुम्ही मोस्टली प्रेफर करा. पावसात ना चहा अनेकदा प्यावासा वाटतो, पण दरवेळी फक्त दुधाचा चहा तुम्ही पिऊ नका. त्याऐवजी अधूनमधून हर्बल काढा घ्या, जसं की तुळस, आलं, लवंग, काळी मिरी याचा काढा तुम्ही घेऊ शकता. हा काढा दिवसातून एक दोन वेळा प्यायल्यानं तुमचा घसा, खवखव, अंगदुखी, सर्दी यापासून तुम्हाला नक्कीच संरक्षण मिळतं.
इतकंच काय तर भिजवलेले सुंठ आणि गूळ किंवा हळद गूळ याच्या गोळ्या सुद्धा तुम्ही पावसात खाल्ल्या की खूप उपयोगी पडतात. सुंठ हे नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी आहे आणि गूळ हे रक्त शुद्ध करतं. तुम्ही रोज जर याची लहान गोळी खाल्ली तर पचन, त्वचा आणि श्वसन संस्थेवर खूप चांगला परिणाम तुम्हाला झालेला नक्कीच दिसेल. नेक्स्ट म्हणजे पावसाळ्यात पचन संस्थेवर फारसा ताण येऊ नये आणि शरीरात इन्फेक्शन होऊ नये म्हणून जेवणात काही गोष्टी ठरवून घ्यायला पाहिजे. यामध्ये प्रोबायोटिक फूड्स म्हणजे दही, ताक, लोणचं या गोष्टी अतिशय उपयुक्त ठरतात. हे पदार्थ आपल्या आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया वाढवतात, आपलं पचन सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. पावसाळ्यात ओलसर हवामानामुळे पचनक्रिया आपली कमजोर होते. अशा वेळी एक वाटी दही खा आणि अर्धा ग्लास ताक घेतलं तरी तुमचं पोट हे तुम्हाला हलकं झालेलं नक्की वाटेल. पण लक्षात ठेवा, हे पदार्थ नेहमीच दुपारचे खावेत. रात्री किंवा खूप थंड हवामानात हे खाणं तुम्ही टाळा. आणि लोणचं जरी प्रोबायोटिक असलं तरी त्याचं प्रमाण हे तुमच्या डाएटमध्ये जास्त नको. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात किडे, जंत वाढण्याचं प्रमाण हे अधिक वाढतं. अशा वेळी आपण हिरव्या पालेभाज्यांचं सेवन कमी प्रमाणात करायला हवं. पावसाळ्याच्या दिवसात आहारात कडधान्यांचा समावेश तुम्ही अधिक करायला पाहिजे. डासांपासून वाचण्यासाठी तुम्ही घरच्या घरी किंवा घराच्या आजूबाजूला पाणी साचू देऊ नका. अंगाला डासांपासून वाचवण्यासाठी लोशन किंवा क्रीम लावा आणि शक्य असेल तर संपूर्ण शरीर झाकणारे कपडे वापरा, नाहीतर डेंग्यू, मलेरिया यासारख्या घातक आजारांना निमंत्रण हे मिळेलच. तर मग अशा या छोट्या पण प्रभावी घरगुती सवयी पावसाळ्यात रोज फॉलो केल्या तर सतत आजारी पडणं हा तुमचा प्रॉब्लेमच नाहीसा होऊन जाईल. तर मग अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.